Gevrai panchayat समितीसमोर भाऊसाहेब माकले यांचे आमरण उपोषण. गेवराई तालुक्यातील मिरगाव पांगुळगाव येथील जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर पाईपलाईनच्या कामात झालेल्या भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणा करण्यात आला आहे. पाणी पिण्यास योग्य नसताना अहवाल असतानाही विहीर खोदून ग्रामस्थांना दूषित पाणी पुरवठा होत असून त्यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. याबाबत चौकशी करून योग्य ती कारवाई करा अशी मागणी करत माजी सरपंच भाऊसाहेब माकले हे दिनांक 23 जून रोजी गेवराई पंचायत समितीसमोर उपोषणात बसले होते. माजी मंत्री बदामराव पंडित यांच्या मध्यस्थीने ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचे कार्यकारी अभियंता मुकुंद आंधळे यांनी संबंधितावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी भाऊसाहेब माकले यांनी आपले उपोषण सोडले.
आज या ठिकाणी भाऊसाहेब माकले हे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांनी आत्ताच आमच्यापाशी अशी प्रतिक्रिया दिली की जर संबंधित अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर ते आत्मदहन करणार. तर त्याआधी आपण पुढील अनर्थ टाळण्यासाठी प्रशासनाच्या दारी आपण या सर्व समस्या, या सर्व मागण्या आपण मांडणार का?
हां, मी आत्ताच अधिकारी आपले बीडचे अधिकारी आहेत आंधळे साहेब, त्यांना सुद्धा फोन केला, दोन फोन केले, मला येतो म्हणले ते. ते आल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली. हे तर उपोषण आहे, परंतु गाववाले सुद्धा उपोषणाला बसणार आहेत की आम्हाला दूषित पाणी पाजणार आहे ते गुत्तेदार आणि अधिकारी, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ते सगळे बसणार आहेत. आणि त्यांनी जर काहीतरी तडजोड केली तर मग आम्ही विनंती करू माखलेला की तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही लेखी घ्या आणि सोडा, मग ते सोडतील. ते
बस काय.
समितीमधली BDO बाई, काय नाव त्या बाईचं, कांबळेबाई, यांच्याकडं माखलेनी एक अर्ज दिला होता, एक कमिटी नेमा म्हणून.
कांबळे. हां
कशासाठी नेमा कमिटी?
चौकशी समिती गाव लेवलवरली बोगस कामाच्या बाबतीत.
गाव लेवलवरच्या कामाची, बोगस कामाची चौकशी करण्यासाठी. मग त्यांनी कमिटी नेमली, परंतु अद्याप 2 महिने झाले.
हां,
आम्ही इथे एक बैठक घेतली होती पंचायत समितीची. कोणती मिटिंग घेतली होती? काय नाव त्या मिटिंगचं?
आपण जनता दरबार घेतला.
जनता
जनता दरबारची मिटिंग घेतली. तेव्हापासून म्हणजे त्याला 3 महिने झाले, तेव्हापासून माखलेनी कमिटी नेमा आणि चौकशी करा. कमिटी नेमून 2 महिने झालेत, परंतु मागणी त्यांची 3 महिन्याची आहे, एकही चौकशी, एकाही कामाची चौकशी केलेली नाही. त्याच्यामुळे ते बसले होते. आजही त्यांनी तो मुद्दा डोक्यात घेऊन आणि हे पाणी पुरवठ्याचे मुद्दा धरून ते उपोषणाला बसलेले आहे.
हा, एक कांबळे मॅडमच्या बरीचशा घराणे तर असे काही लोकांची जनता दरबारामध्ये हे चर्चा किंवा घरकुलच्या संदर्भामध्ये आणि
मग तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला सगळंच माहिती, मग तू छापे ना त्यांच्याबद्दल.
<laughs> मी याच्यासाठी काय तुम्ही पुढचं पाऊल त्यांना.
आज सदरील पाण्याचा दूषित असल्याचा अहवाल आल्यानंतर देखील त्या ठिकाणी विहीर घेण्यात आली. जे कोणी याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही शासन दरबारी काय प्रयत्न कराल आणि संबंधित उपोषणकर्त्यांना काय आश्वासन द्याल?
आता ह्याच्यामध्ये यांचा मुद्दा आहे किंवा निकृष्ट दर्जाचं पाणी असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी त्यांना विहीर खांदायला परवानगी दिली. याचा अर्थच काय होतो किंवा निकृष्ट दर्जाचं पाणी अधिकारी सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांना पाजणार आहेत. त्याच्यामुळं आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी तर निकृष्ट दर्जाचं पाणी पाजायचंच पाजायचं, परंतु त्यांनी जो खर्च केलेला तो सुद्धा खर्च आम्हाला वसूल करायचा आहे आणि त्यांना संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करायचं आहे.
नाही, सर्वसामान्यांच्या जीवाशी हा खेळ नाही आहे का?
त्याचा पाठपुरावा मी करणार आहे.
दूषित पाण्याचा अहवाल आलेला असताना देखील गावकऱ्यांसाठी दूषित पाण्यासाठी विहीर खांदायची म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ आहे हा.
त्याच्यामुळे त्यांना सस्पेंड करण्याची सुद्धा कारवाई करण्याचं आम्ही मागणी केलेली आहे. आणि तुम्हाला आम्ही आता पुरावा सुद्धा दिला आहे की दूषित पाणी कोणत्या क्वालिटीचं आहे ते सुद्धा तुम्हाला लेखी दाखवले आहे, तुमच्या मोबाईलमध्ये घ्या.
जर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि चौकशी नाही झाली तर पुढचं आपलं पाऊल काय असेल?
यापुढं मी आता आत्मदानाची इशारा देईन. मी त्या गावचा बिनविरोध सरपंच होतो, त्या गावची आस्था आहे मला. त्याच्यामुळे त्या गावाला जर हे योग्य एवढा मोठा शासनाने निधी देऊन जर हे योग्य पाणी देत नसेल तर त्या गावासाठी मी कुठलीही टोकाची भूमिका मी का मुख्य ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करू शकतो आणि करणार.